गणना या पुस्तकातून घेतलेले वाचन. पहिल्या महिन्यात इस्रायल लोकांची सर्व मंडळी झीन रानात आली. त्यांनी कादेश येथे मुक्काम केला. येथे मिरियाम मरण पावली आणि तेथे त्यांनी तिला मूठ माती दिली. तेथे मंडळीला पाणी न मिळाल्यामुळे ते मोशे आणि अहरोन यांच्या विरुद्ध एकत्र झाले. ते मोशेशी भांडू लागले आणि म्हणाले, परमेश्वरासमोर आमचे भाऊबंद मेले तेव्हाच आम्ही मेलो असतो तर बरे झाले असते. तुम्ही परमेश्वराची मंडळी या रानात कशाला आणली? आम्ही आणि आमच्या जनावरांनी मरावे म्हणून? मिसर देश सोडावयाला लावून आम्हाला ह्या भिकार ठिकाणी का आणलेस? येथे धान्य, अंजीर, द्राक्षवेल अथवा डाळिंबे तर नाहीतच, पण प्यावयाला पाणी सुद्धा नाही. तेव्हा मोशे आणि अहरोन हे मंडळी पुढून निघून दर्शन मंडपाच्या दारापाशी पालथे पडले आणि परमेश्वराचे तेज त्यांच्या दृष्टीस पडले. परमेश्वर मोशेला म्हणाला, आपली काठी घे आणि तू व तुझा भाऊ अहरोन मिळून मंडळी जमा करा आणि त्यांच्या देखत तुम्ही त्या खडकाला आज्ञा करा, म्हणजे त्यातून पाणी निघेल. ह्याप्रमाणे त्यांच्यासाठी खडकातून पाणी काढ आणि ह्या मंडळीला आणि त्यांच्या जनावरांना पाज. परमेश्वराने आज्ञा केल्याप्रमाणे मोशेने त्यांच्या समोरून ती काठी आणली. मोशे आणि अहरोन यांनी मंडळीला खडकासमोर जमा केले आणि त्यांना मोशे म्हणाला, अहो बंडखोरांनो, ऐका, तुमच्यासाठी आम्ही या खडकातून पाणी काढावयाचे का? मग मोशेने हात उचलून त्या खडकावर दोनदा काठी मारली, तेव्हा त्यातून विपुल पाणी वाहू लागले आणि ती मंडळी आणि त्यांची जनावरे पाणी प्याली. ह्यावर परमेश्वराने मोशे आणि अहरोन ह्यांना म्हटले, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि इस्राएल लोकांसमक्ष माझे पावित्र्य प्रगट केले नाही, म्हणून ह्या मंडळीला जो देश मी दिला आहे त्या देशात यांना नेणे तुमच्या हातून घडणार नाही. त्या झऱ्याचे नाव मरीबा म्हणजे भांडण असे पडले, कारण इस्राएल लोक परमेश्वराशी त्या ठिकाणी भांडले आणि त्यांच्यामध्ये परमेश्वराने आपले पावित्र्य प्रगट केले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथई लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. फिलिप्पाच्या कैसरियाकडल्या भागात गेल्यावर येशूने आपल्या शिष्यांना विचारले, मनुष्याच्या पुत्राला लोक कोण म्हणून म्हणतात? ते म्हणाले, कित्येक बाप्तिस्मा करणारा योहान, कित्येक एलिया, कित्येक यिर्मया किंवा संदेष्ट्यातील कोणी एक असे म्हणतात. तो त्यांना म्हणाला, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? शिमोन पेत्राने उत्तर दिले, आपण ख्रिस्त, जिवंत देवाचे पुत्र आहात. येशूने त्याला म्हटले, शिमोन बार योना, धन्य तुझी, कारण मांस आणि रक्त यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रगट केले आहे. आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि ह्या खडकावर मी आपली मंडळी रचीन आणि तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वारांचे काहीच चालणार नाही. मी तुला स्वर्ग राज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. तेव्हा त्यांनी शिष्यांना निक्षून सांगितले की, मी ख्रिस्त आहे हे कोणालाही सांगू नका. तेव्हापासून येशू आपल्या शिष्यांना सांगू लागला की, मी यरुशलेमला जाऊन वडील, मुख्य याजक आणि शास्त्री यांच्याकडून पुष्कळ दुःखे सोसावी, जीवे मारले जावे आणि तिसऱ्या दिवशी उठवले जावे ह्याचे अगत्य आहे. तेव्हा पेत्र त्याला जवळ घेऊन त्याला निषेध करून म्हणाला, प्रभूजी, आपणावर दया असो, असे आपल्याला होणारच नाही. परंतु तो वळून पेत्राला म्हणाला, अरे सैताना, माझ्या पुढून निघून जा. तू मला अडखळ नाहीस, कारण देवाच्या गोष्टींकडे तुझे लक्ष नाही, तर माणसांच्या गोष्टींकडे आहे. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.